नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे. माझ्या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं आणि फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर त्याचबरोबर आपल्याकडे एक बौद्ध समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचं शिक्षण बारावी झालेलं आहे. मुलीचा जन्म शहाऐंशीचा आहे आणि मुलगी आता सध्या पुण्याला राहते. पुण्याला ती सुपरवायझर म्हणून आणि जॉब करते. तर तिला पुण्याला राहणाराच मुलगा पाहिजे आणि तिला कास्ट, कोणत्याही कास्टचा मुलगा असला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मुलगा किंवा कंपनीत किंवा काही बिझनेस व्यवसाय करणारा असला तरी पण चालेल. तर मुलगी दिसायला सुंदर आहे आणि तिचं दोन तीन महिनेच ती सासरी राहिलेली आहे. तिचा डिवोर्स झालेला आहे, तिला मुलं वगैरे काहीच नाही आहे. तर मुलगी छान आहे. तर या मुलीचा परिचय जर तुम्हाला कोणाला आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.